हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, बघा तुम्ही. आणि म्हणजे चांगले चांगले आलेलं आहे यांना, म्हणजे व्यवस्थित दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्या पुढे मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आतमध्ये जायचा रस्ता आहे. जय साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्हाला ऑफिसला जायचं आहे, तरी मी बोललोच आहे एकदा व्हिडिओ. दर्शनाकडे रांगेचा रस्ता, C C T V camera footage, हे असं परिसर आहे. आणि हे बघा, इथे गर्दी आहे, लाईन. हे बघा, म्हणजे ही लाईन सकाळी ओटी कुणाला तरी इकडे भक्तजनांना दे, ते ते तुझ्या नावाने ओटी भरून टाकतील. काही भक्तजनच आहेत, आलेले आहेत ते. तर ह्याच्या पुढे हे बघा जायला, कारण इकडे जो आहे हा समोरच खाडी आहे. तर मी दाखवेन याच्यामध्ये कधीतरी तुम्हाला आलो की तिकडे. बघा, हे ते मावळे होते, ह्यांच्याबद्दल माहिती. सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. आज मी आलो आहे एक ऐतिहासिक ठिकाण कल्याणमधला, जे की आहे आपल्या जवळच कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ला. हा किल्ला कल्याणला आहे आणि हा किल्ला जो तुम्ही बघताय हा आज चौथा दिवस आहे देवीचा घटस्थापनेचा. तर इथे जत्रा असते नऊ दिवसाची, ती आम्ही कव्हर करतो आहे. तर बघत राहा. कसा वाटला व्हिडिओ सांगा आम्हाला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर पुढे आता मी जातो आहे. हे बघा, हे दुर्गाडी किल्ल्याला. तर इथे खूप जत्रेमध्ये आकाश पाळणे वगैरे लागलेले आहेत. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, बघा तुम्ही. आणि म्हणजे चांगले चांगले वस्तू जसे ओट्या ओट्या भरायला भेटतील इकडे. मग त्यानंतर दुकानं आहेत वेगवेगळ्या खेळण्यांची, फुलांची आणि खूप काही बघण्यासारखं आहे. या तुम्ही कधी आलात तर कल्याणला, जसं की इथे हे बघा छान सजवलेलं आहे. हे जे दुर्गाडी किल्ला आहे त्याला खूप छानपैकी सजवले. रात्रीचा देखावा बघावा बघावयास या, तुम्हाला वाटेल की किती छान सजवलेला आहे हा. हे बघा, इथे जे आपले थोर योद्धा जे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी कार्य केलं आहे आणि आपल्याला साम्राज्य जो आहे घडवलेला आहे, त्यांचे ही सगळी माहिती दिलेली आहे दुर्गाडीमध्ये. हे बघा किती मस्त छानपैकी रचवण्यात आलेलं आहे यांना, म्हणजे व्यवस्थित दाखवण्यात आलेलं आहे. आणि हे बघा, हे पुढे आता पूर्ण एकदम व्यवस्थित शब्दात व्यवस्थित क- अंगाला काटे येण्यासारखं असं लिह लिहिलेलं आहे. तुम्ही या वाचा येऊन बघा किती छान हे केलेलं आहे इथे सजावट. ही पण बघा, ही बघण्यासारखी आहे. हा दुर्गाडी किल्ल्याचा एंट्रन्स आहे. हा बघा, इथून हा एंट्रन्स आहे आणि ह्याच्या पुढे मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आतमध्ये जायचा रस्ता आहे. जय मा दुर्गाडी, जय माता दुर्गाडी. आता हे बघा, हे मस्त सजवलेलं आहे. इथे हत्तींचे स्तंभ लावलेले आहेत. मग त्यानंतर इथे चांगलं फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे सगळ्या ठिकाणी फुलांचं. आणि मग त्यानंतर पुढे इथे सूचना दिलेल्या आहेत, काय करू नये, काय करावे याची पूर्ण माहिती दिलेली आहे व्यवस्थित. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून पण चांगलं पोलीस बंदोबस्त वगैरे आहे. हे एंट्री आहे बघा, हे आतमध्ये आपण जसं शिरतो दुर्गाडीमध्ये तर हे पायऱ्या आहेत. पायऱ्याच्या जसं की इथे पुढे आलात की तुम्हाला हे बघा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथे पोलीस बंदोबस्त आहे जो की व्यवस्थित पहारा देतो आहे. रात्रीचं यांना खूप गडबड असते कारण खूप गर्दी असते इकडे, ती बघण्यासारखी आहे. ट्राफिक जाम होतं पूर्ण. आम्ही आमचा ऑफिसचा याय जायचा रोड हाच आहे. आज साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्हाला ऑफिसला जायचं आहे, तरी मी बोललोच एकदा व्हिडिओ काढून घेऊ आपण. हे बघा किती आहे, दर्शनासाठी रांग रांगेकडे जाणारा हा रस्ता आहे. हा बघा, हा पुढे जो आहे दर्शनाकडे रांगेचा रस्ता, C C T V camera footage under cover आहे, तर कवर केलेला आहे पूर्ण सी सी टी व्हीमध्ये लोक म्हणजे जे आहे इकडची सरकार आहे त्यांनी, महाराष्ट्र सरकारने. म्हणजे हे बघा व्यवस्थित एकदम सगळं नीट नेटकं आणि एकदम स्वच्छ हे असं परिसर आहे. आणि हे बघा इथे गर्दी आहे, लाईन रागा रांगा लागलेली आहेत. हे बघा आतमधला हा देवाचा देवीचा गाभारा आहे. तर हे बघा म्हणजे ही लाईन सकाळी सकाळचे नऊ वीस झाले आहेत आता, सॉरी नऊ वीस झाले आहेत आणि आम्हाला साडेनऊचं ऑफिस आहे, दहा मिनटं राहिलेत ऑफिसला जायला. तरी बोललो आम्ही एक व्हिडिओ शूट करू आणि दाखवू आपल्या प्रेक्षकांना जे आपल्याला सबस्क्राईब करतायत, लाईक करतायत, कमेंट्स करतायत, जे की अजून चार दिवस राहिलेले आहेत ह्या जत्रेला, तर तुम्ही येऊ शकता कल्याणमध्ये जर राहत असाल तर. तर हे बघा, रांगेत शिस्त पाळावी, रांगेत गडबड करू नये. या तुम्ही दर्शनाला देवीच्या.
हे बघा, मस्त परिसर आहे. अ, रात्रीच बघण्या बघण्यासारखं आहे, पण रात्री आतमध्ये अ, जायलाच एक दोन अडीच तास लागतील आतमध्ये शिरायला, कारण एवढी गर्दी असणार. हे बघा, म्हणजे आता ॲक्च्युली कसं आहे, अ, गर्दी असल्या कारणाने आम्हाला निघायला लागेल ऑफिसला. पण हा बघा समोरून भूषण येतो आहे. अरे वा, ओटी आणलेली आहे याने, पण ओटी काय अ, देता येणार नाही, कारण अ, गर्दी आहे, कारण आम्हाला टाईम पण होतो आहे, त्यामुळे आम्हाला निघायचं पण आहे ऑफिसला. तर अ, मी त्याला सजेशन केलेलं आहे की तू अ, ओटी कुणाला तरी इकडे भक्तजनांना दे, ते ते तुझ्या नावाने ओटी अ, भरून टाकतील, काही हरकत नाही. सगळे भक्तजनच आहेत, आलेले आहेत ते. तर अ, ह्याच्या पुढे हे बघा, इथे एक अ, ठिकाण आहे अ, दुर्गाडी किल्ल्याला, जे की व्ह्यू व्ह्यू बघण्यासारखं आहे ह्याच्या पुढचा, कारण अ, हे काम चालू आहे सध्या ह्याचं. तर इथे परवानगी नाही आहे, पोलीस बंदोबस्त आहे, परवानगी नाही देत आहे तिकडे जायला, कारण इकडे जो आहे अ, हा समोरच खाडी आहे. अ, तर मी दाखवेन याच्यामध्ये कधीतरी तुम्हाला आलो की तिकडे. अ, बघा हे जात आहेत, बघू आपल्याला जायला भेटतंय का. नाही, नाही जायला भेटत. अ, ते अधिकारी बोलतायत तिकडे जाऊ नका, त्यांना पाठी बोलवतायत. हे बघा, तर अ, इथे परवानगी नाही आहे. मी दाखवेन एक दिवस येऊन जेव्हा हा काम पूर्ण झाल्यावर. आणि आता आम्ही निघायचं बघतो आहे, कारण अ, ओटी भरता तर येणार नाही, कारण रांग मोठी आहे. अ, सकाळी अ, नऊ पंचवीस झालेले आहेत, रांग मोठी आहे. तर तर हे देवीचं मंदिर. आता आपण निघूया, कारण अ, खूप टाईम झालेला आहे. आता आपण अ, देतो आहे ओटी कोणाला तरी भूषण अ, की भरतील भक्तजन कुणीतरी. अ, आणि निघूया आपण, कारण ऑफिसला जायचं आहे, खूप लेट झालेलं आहे. अ, तर भेटूया आपण ऑफिसमध्ये पोचल्यावर, जर शक्य झालं तर, कारण आम्हाला पंच वगैरे करायला लागतं आणि पटापट लॉग इन करायला लागतं. चला मग, हे बघा हा बाहेर निघतोय आता आम्ही. आणि हा बघा, हा जो आहे गडाच्या खालचा जो दृश्य आहे, हा बघा गडाच्या खालचा व्ह्यू, खाडी आहे पुढे, ती पण दाखवेन मी एक दिवस तुम्हाला, जसं सांगितलं की जाऊया आता आपण निघूया. हे बघा मस्त सजवलं आहे, या तुम्ही बघायला अ, आलात तर अ, खूप छान अ, सजवलेलं आहे मंदिर आहे आणि बघण्यासारखं आहे मंदिर पण, गड पण, दोन्ही वस्तू.
म्हणजे इथे अस्तित्व होतं आपल्या शिवाजी महाराजांचं. आणि या तुम्ही कधी भेट दिलात तर खरोखर खूप बघा, हे बघा मस्त लिहिलेलं आहे. म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांच्याबरोबर जे सुभेदार होते, मावळे होते, ह्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ज्यांनी का जो पराक्रम केलेला आहे. हे बघा छान. चला आता निघूया, लेट झालेलं आहे खूप, पण आम्ही निघतो आता. बाहेर जाण्याचा रस्ता आहे हा बघा, समोर दिसतोय तो प्रवेशद्वार आहे. एकच रस्ता आहे, म्हणजे यायला पण प्रवेशद्वारातूनच यायला लागतं आणि जायला पण तिकडूनच बाहेर पडावं लागतं. बा पाठीमागेच खाडी आहे मस्त, जिथे एक दिवस घेऊन जाईन मी तुम्हाला. हे गणेश घाट जे आहे आपलं, गणेश घाट म्हणतो आम्ही याला, जे खाडीच्या जो ब्रिज आहे त्याला. बस बायपासवरनं एक पंधरा मिनटं, भिवंडी बायपासवरनं आणि कल्याणमधून एक दहा मिनटं दुर्गाडीगड. बघा बाहेर पडतो आता आम्ही. इथे दुकानं आहेत मिठाईचे वगैरे, मग त्यानंतर म्हणजे प्रसाद पण म्हणून घेऊन जाऊ शकता तुम्ही. हे बघा छान दुकान आहेत. आणि मग बाकी खेळणीच्या, ओटी ओटीच्या ह्या सगळ्या दुकानं आहेत इकडे. तर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौकावरती मस्त स्मारक बनवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवेन. तर असा हा मस्त हे बघा, हे ओटीचे दुकान आहे तिकडे. आणि मग त्यानंतर इथे बघा चलचित्र, म्हणजे जे रात्री बघायला हे खूप छान वाटणार. तुम्ही या कधी आलात तर. हे बघा, चप्पल घालून घेऊया आपले. तर हे बघा, आता जसं की मी बाहेर पडलो आता, आणि इथे बघा हे सगळे दुकानं लागलेली आहेत फुलांची, मग त्यानंतर मिठायांची, मग इथे ओट्या वगैरे आहेत, ओट्या पण तुम्ही घेऊन आतमध्ये जाऊ शकता. तेच कुठून आणायची जरूरत नाही, इकडेच भेटून जातील तुम्हाला ओट्या.
हे बघा, हा बाहेरचा मेन रोड आहे. इथे ह्या साईडला जे आहे भिवंडी कल्याण आहे, कल्याण स्टेशन. आणि ह्या साईडला जे आहे ते भिवंडी बायपासला जायला, उल्हासनगरला जायला रस्ता आहे. आता आम्ही निघालो, ऑफिसमध्ये जायचं आहे. जसं मी सांगितलं तुम्हाला लेट होत आहे, तर पुढे पण मी दाखवेन, पुढेचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. हे बघा किती छान दिसत, निघासारखं वाटत नाही आहे नि निघण्यासारखं, पण जायला लागेल ऑफिसला, तर निघूया आपण. आणि जसं इकडचं मस्त एकदम वातावरण एकदम छान वाटतं इकडे यायला. कधी मी आलो, हाच रस्ता आहे माझा ऑफिसला जायला. मी येतो, दहा पंधरा मिनटं बसतो इकडे गडावरती, जेव्हा गर्दी नसते तेव्हा. आता जत्रा आहे तर पॉसिबल नाही आहे. एक दहा मिनटं लवकर निघून आम्ही इथे गडावर येतो आणि थोडा वेळ बसून मग ऑफिसला जातो. तर चला मग निघूया आता. मी तुम्हाला दाखवतो पुढे ऑफिसवरती पोचल्यावरती की जे मी तुम्हाला सांगितलेलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. जे मस्त घोड्यावरती आपले छत्रपती शिवाजी महाराज बसले आहेत. निघूया, चला गाडी काढूया, चला. तर दाखवतो तुम्हाला, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.